नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत वाफेवरचे पापड. तर हे पापड मी गव्हाच्या चिकापासून बनवलेले आहे आणि तुम्ही बघू शकता एकदम असे कुरकुरीत असे पापड आणि तळल्यानंतर असे दुप्पट फुलणारे पापड आहेत. तर याची जर तुम्हाला रेसिपी बघायची असेल तर चला आपण रेसिपी सुरुवात करूया. त्यासाठी मी एक पायली गहू घेतलेले आहे. हेच गहू मी कुरड्यासाठी पण वापरले आहे आणि याच्यातून जो चीक वाचला होता त्याच्यामधूनच मी हे वाफेवरचे पापड बनवले आहे. तर सगळ्यात पहिले आपल्याला गहू छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. हे बघा, मी गहू छान स्वच्छ धुवून घेतले आहे तीन चार पाण्याने आणि याला आपल्या चांगले तीन तीन दिवस छान उन्हामध्ये असेच ठेवून द्यायचे आहे गंज झाकून. त्याच्यामुळे हे गहू छान फुलत असतात आणि एकदम चांगला चीक तयार होत असतो. तर याच्यानंतर आपण बघू शकतो की हे गहू मी चांगले तीन दिवस ठेवले आणि रोज आपल्याला पाणी चेंज करायचं आहे जेणेकरून वास नको यायला. तर बघा, मी रोज पाणी चेंज करत होते तरी पण त्याच्यावरती फेस तयार झालेला आहे. आणि आता बघू शकतो आपले गहू छान भिजलेले आहे आणि याच्यामध्ये आपण एक गहू फोडून बघू तर याच्यामधून छान पांढरा दुधासारखा असा चीक निघत असतो, म्हणजे आपले गहू तयार आहे. आता आपल्याला हे मिक्सरवर लावून घ्यायसाठी तर मी अंदाजे एक पायली गहू घेतले होते आणि याच्यातूनच मी कुरड्या केल्या आणि थोडासा चीक वाचला होता त्याच्यामध्ये मी वाफेवरचे पापड केलेले आहे. तर आता सगळ्यात पहिले आपल्याला हे मिक्सरवर लावून घ्यायचं आहे. आता मी हे गहू छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि याच्यामधले जो फेस होता तो पूर्ण काढून घेतला. तर आता आपल्याला हे मिक्सरवर लावून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यात थोडंसं पाणी ॲड करू शकता. जर पाणी न ॲड करता जर होत असेल चांगलं तर तुम्ही तसं पण करा. जर अदरवाईज जर नाही झालं तर तुम्ही थोडंसं पाणी घालून मिक्सरवर लावून घ्या. आणि आता हे बघा, आता आपण मिक्सरवर लावून घेतलेलं आहे चांगलं. याच्यामधले सगळे गहू छान फुटलेले आहे आणि आपलं आता हे जे आहे चिकाचं जे धुवायचं आहे ते आता तयार आहे. तर आता आपल्याला हे एका मोठ्या गंजामध्ये काढून घेणार आहोत, कारण की आपल्याला हे चीक धुण्यासाठी चांगला मोठंच लागेल गंज. तर मी आता हे सगळं याच्यामध्ये काढून घेतलं आहे. आता अशाच प्रकारे आपल्याला ते सगळे गहू आहे ते पूर्ण दळून घ्यायचे आहे मिक्सरवर. आता मी हे सगळे छान वाटून घेतलेले आहे मिक्सरवर. तर बघू शकता हे एक जीव असे झाले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिरची कटर असते त्याच्यामध्ये पण करू शकता. मिरची कटरवर एवढं बारीक होत नाही, याच्यामध्ये जरा जास्तच बारीक होत होतं मिक्सरवर. तर याच्यामध्ये आता चांगले आपले मी दोन ते तीन लोटे पाणी टाकलेलं आहे आणि याला छान आपल्याला धुवून घ्यायचं आहे चांगलं दोन्ही हाताने छान मिक्स करून, जेणेकरून याच्यामध्ये कसल्याही प्रकारच्या गुठळ्या नको राहायला. तर आता हाताने मी छान याला धुवून घेत आहे आणि धुवून झाल्यानंतर आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. मग आता हे चीक चांगलं धुवून झालं की आता आपल्याला गाळणी घ्यायची आणि त्याच्यामध्ये खाली एक गंज घेऊन त्याच्यामध्ये हे सगळं गाळून घ्यायचं आहे. तर हे एकट्याचं काम नाही आहे, थोडंसं हे म्हणजे लेंदीच काम असल्यामुळे दोघेजण असले की याला आरामात हे काम होऊन जातो. म्हणजे एकजण टाकत असतो, एकजण आपण हे साफ करत असतो. याच्यावर जो कोंडा असतो तो अलगद दुसऱ्या साईडला काढून घ्यायचा आहे एका ताटामध्ये. तर आता हा कोंडा याच्यामधलं जे पाणी सगळं काढून घ्यायचं आणि निथळू द्यायचं आणि एखाद्या दुसऱ्या ताटामध्ये हा कोंडा सगळा काढून घ्यायचा. हा कोंडा पण आपल्याला एक दोन पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून याच्यामध्ये चीक राहायला नको, कारण की त्या चिकामुळेच आपले पापड तयार होत असतात. त्याच्यामुळे आता हे सगळं मी एक एक करून सगळं गाळून घेणार आहे. तर बघू शकता एका पायलीचं एवढं भरपूर मोठ्या प्रमाणात म्हणजे अंदाजे चांगल्या वीस तीस चाळीस क कुरड्या होतात. तर आता हे चीक पण मी छान गव्हाचा कोंडा पण छान धुवून घेतलेला आहे आणि बघू शकता छान गंजभर असं पाणी झालेलं आहे. तर आता हे आपल्याला अजून एका दुसऱ्या गाळणीने छान बारीक अशा गाळणीने गाळून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यामध्ये कोंडा अजिबात राहायला नको. कोंडा जर राहिला तर पापड हे लाल लालसर होत असतात. तर आपल्याला पांढरे शुभ्र असे पापड हवे आहेत, त्याच्यामुळे याच्यातला पूर्ण जो बारीक बारीक कोंडा असतो तो सगळा गाळून घ्यायचा आहे. तर हे बघा याच्यामध्ये कोंडा आता राहिलाच नाही आहे आणि आपण हे सगळं आता गाळून घेतलेलं आहे. आता हे रात्रभर आपल्याला असंच एका गंजामध्ये ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी याच्यावरचं पाणी काढून खाली जे लेअर असते ते पूर्ण चीक आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि त्याचे आता आपल्याला पापड बनवायचे आहे. तर त्याच्यातलं मी थोडंसं चीक घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे याचे आपल्याला वाफेवरचे तान गव्हाच्या चिकाचे पापड करायचे आहे. तर आता याचे आपण पापड तयार करू. तर याच्यामध्ये मी थोडंसं तांदळाचं बारीक पीठ असते, तुमच्याजवळ ते अवेलेबल नसेल तर तुम्ही ज्वारीचं पीठ पण टाकू शकता, पण पान पाप याचं ता तांदळाचं पीठ असेल तर खूपच चांगलं. तर याच्यामध्ये ते टाकल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला चमचच्या साहाय्याने करा आणि चम्मचच्या साहाय्याने जर होत नसेल तर हाताने चांगलं मिक्स करा. याच्यातमध्ये एकही गुठळी राहायला नको, कारण की गुठळी जर राहिली तर पापड आपले चांगले बनणार नाही. तर त्याच्यामुळे तुम्ही शक्यतोवर हातानेच करा आणि याच्या सगळ्या गुठळ्या काढून घ्या. तर आता आपण हे छान मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता. आता याच्या छान एक स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे. तर आता हे आपलं वाफेवरच्या पापडासाठी बॅटर आता आपलं हे छान तयार आहे. आता आपण पापड बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी मी दोन मीडियम साईजच्या ताटल्या घेतलेल्या आहे.
तीन अंदाजे लागतीलच आपल्याला, कारण की एक काढल्यानंतर दुसरी रेडी ठेवायला लागते. तर याच्यावर आता मी वरच्या साईडनी, खालच्या साईडनी न लावता वरच्या साईडनी आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि याच्यावरच आपल्याला पापड तयार करून घ्यायचा आहे. तर आता मी तेल चांगलं लावून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला पापड याच्यावरती करून घ्यायचा आहे. तर एका छोट्याशा चम्मचच्या साहाय्याने याच्यावर ते पापडाचं बॅटर टाकून घ्यायचं. तुम्ही असंही हाताने केलं तरी चालते किंवा तुम्ही चम्मचच्या साहाय्याने छान गोल गोल राऊंड राऊंड फिरवून एक पापड तयार करून घ्या. तर हे बघा किती सुंदर असं पापड तयार झालेलं आहे आपलं. अगदी काही जास्त लेंदी प्रोसिजर नाही आहे, पटकन होत असतात हे पापड. तर मी दुसऱ्या ताटाला पण तेल लावून घेतलेलं आहे आणि आता याच्यावर पण आपल्याला ते बॅटर पसरवून पापड तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा आता हा दुसरा पण पापड तयार झालेला आहे. आता मी एका गंजामध्ये पाणी घेतलेलं आहे. त्याच्या वरच्या साईडनी जो आपण पापड तयार केला होता त्याच्या वरच्या साईडनी तो पापड ठेवून द्यायचा आहे. अंदाजे पाच ते पाच एक मिनटं लागतात जोपर्यंत हा बॅटर पापडचा पूर्ण वरचा लेअर आहे तो पूर्ण सुकलेला हवा. तर आता थोड्या वेळाने आपण तुम्ही बघाल की वरची लेअर अशी हळूहळू वाढत चाललेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि जो ओलसरपणा आहे तो पूर्ण कमी होत आहे. तर आता पाच मिनिटांनी पूर्ण हा पापड आपला सुका होऊन जाईल आणि वाळून जाईल. त्यानंतर आपल्याला आता हा पलटवून घ्यायचा आहे दुसऱ्या साईडनी. तर बघू शकता हा एका साईडने आता शिजलेला आहे, आता दुसऱ्या आतमधल्या साईडनी हा पापड आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. आणि अंदाजे पाच पाच एक मिनटं हा आतमधल्या म्हणजे वा जो वाफेच्या साईड वाफ तयार होते त्याच्या साईडने तो शिजत असतो पापड. तर तुमच्याकडे कशा पद्धतीचे पापड करतात मला नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे याला वाफेवरचे पापड म्हणतात किंवा सांदळ्या पण म्हणतात. अगदी सोपी पद्धत आहे ही, तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला जरी रेसिपी आवडत असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकतो आता आपले थोड्या वेळ किंवा अंदाजे पाच एक मिनिटांनी आपला पापड हा रेडी होऊन जाईल. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीचा पापड, अगदी पारंपरिक पद्धतीने तयार केलेला आहे हा पापड. तर बघू शकता आपला पापड आता हा छान शिजलेला आहे. आणि आता दुसरे जे दोन पद दोन टाकले होते पापड ते पण आता ह्याच पद्धतीने आपल्याला शिजवून घ्यायचे आहे.
तर हाही पापड त्याच पद्धतीने आपल्याला आता शिजवून घ्यायचा आहे आणि हा पापड शिजला की आपल्याला दुसरा हा म्हणजे तिसरा जो आपण तयार ठेवलेला आहे तो पण याच पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे. आता बघू शकतो जो वाफ तयार होते तो आतमध्ये लागत असते आणि त्याच्यामुळे त्याची वरची लेअर पूर्णही सुकत चाललेली आहे. तर जसं आपण पहिला पापड म्हणजे पलटवला त्याच पद्धतीने हा पण असा पलटवून घेऊन दुसऱ्या साईडनी छान शिजू द्यायचा. अगदी सोपी पद्धत आहे, एवढंच आहे का थोडंसं काळजीपूर्वक आपल्याला करावं लागते. तर अंदाजे एक पापड शिजायला पाच एक मिनटं लागतात, जास्त काही वेळ लागत नाही. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आता दोन पापड आपले तयार झाले. आता आपल्याला हे एक ब्लेडच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने तुम्ही याचे अगोदर काटं काढून घ्या. तर बघू शकता आता मी पूर्ण हे काठं काढून घेत आहे, जेणेकरून हा पापड अलगद निघायला हवा. बघा एकदम असा चमकदार असा पापड आपला तयार आहे. आता आपल्याला हे दोन्ही पण पापड काढून घेऊन परड्यावर टाकून द्यायचे आहे. तर मी एक एक करून सगळे आता पापड तयार करून घेते. आणि हा दुसरा पापड पण बघू शकता तुम्ही, याची लेअर पण एक नंबर अशी म्हणजे छान आहे. ओले हे पापड ओले खायला पण खूप सुंदर लागतात, त्याच्यावर तिखट मीठ घालून तुम्ही नक्की ट्राय करून बघा तसं पण खाण्याचा. तर आता बघू शकतो आपले पापड तयार आहेत. अंदाजे अर्ध्या ग्लासाचे पापड मी इथे म्हणजे तीस चाळीस पापड तयार झालेले आहेत. तर एकदम पांढरे शुभ्र असे पापड तयार होतात आणि दुप्पट फुलणारे पापड असतात. आंब्याच्या रसासोबत खूप सुंदर लागतात हे खायला. आमच्या घरी तर खूप जास्त प्रमाणात आवडतात. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा हे पापड आणि तुम्हाला कसे वाटले म्हणजे पद्धत कशी वाटली ही आमची पापड तयार करण्याची ते पण नक्की सांगा. तर आता आपण हे तळून बघूया पापड. त्यासाठी मी गॅसवर तेल गरम करत ठेवलं आहे आणि आपले पापड बघा किती छान पांढरे शुभ्र असे तयार झालेले आहे. छान एक दिवस कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचे फक्त आणि स्टोअर करायचे. तर आता मी हे तळून घेत आहे. बघू शकता मस्त असा पापड तयार झालेला आहे. एकदम दुप्पट फुलणारा पापड आहे. आणि अशाच पद्धतीने आता आपल्याला सगळे पापड हे तळून घ्यायचे आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. वाफेवरचे पापड करण्याची अगदी सोपी आणि पारंपरिक पद्धती पद्धत आहे ही. तुम्ही पण करून बघा. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हो, माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी सगळे पापड पटापट तळून घेत आहे. तर तुम्ही पण आता या मग पापड खायला. आणि बघा आपले पापड छान तयार आहेत, मस्त कुरकुरीत असे पापड आपले तयार आहेत. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव. चला मग, बाय बाय.